नमस्कार मित्रांनो, ताईनो, दादानो, आला आता सूर्य मंदिर, चिंचोली येथील सूर्य मंदिर मंदिर आहे. तुम्हाला दाखवतो बघा. जुनं बांधकाम आहे, फार दिवसापूर्वीचं हेमाडपंथी मंदिर आहे. दाखवतो तुम्हाला पुढच्या कॅमेऱ्याने बघा. हे बघा, जुनं मंदिर आहे, फार दिवसापूर्वीचं, तुम्हाला दाखवतो. हे बघा, पूर्ण दगडी मंदिर आहे, दगडाचं. पावसाचं इतकं जुनं मंदिर असू पावसाचं पाणी बिणी काही येत नाही बरं का. इथं पालखी असते पौष महिन्यामध्ये प्रत्येक रविवारी इथं गर्दी फुल असते. बघा, श्री ओम नमो भगवते वासुदेवाय.
अफजल खानच्या काळातला आहे. हे बघा, ही अख्खी बांधली होती, ते तोडली.
काय बांधली होती?
उगवता सूर्य देवाला मानायचं तर सूर्यनारायणालाच मानायचं. काय म्हणायचं?
उगवता सूर्य. भारतामध्ये दोनच मंदिर आहेत मग.
हा, सूर्यनारायण उगवत्या दिसणारा देव.
एक ओरिसा सूर्यनारायण, एक ओरिसामध्ये आणि एक नारायण चिंचोली पंढरपूर तालुक्यामध्ये. दाखवते बा, दगडी बांधकाम आहे,
माझं डोकं
हेमाडपंथी मंदिर आहे.
आम बांधतो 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 जिथं म्हणजे कसं आहे की माय वाज वाजवायचीच आहे, वाजवायचीच आहे.
त्याला सिमेंट वाळू काय नाही, नुसतं पूर्ण दगडी मंदिर. तो प्रवेशद्वार आहे. रविवारमुळं गर्दी आहे जरा.
बरं ये ना.
नाही हे झालं दर्शन आता. बघा बघा, पूर्ण दगडी हेमाडपंथी मंदिर आहे बघा. हे बघा, हे बघा, बाहेरून असं मंदिर आहे. हे बघा, हे शिखर लांबून बट्ट शिखर दिसतंय बघा, हे सूर्यनारायण मंदिर. हे काही शिखर पाठीमागं असं मंदिर दिसतंय बघा. हे बघा, हे शिखर बघा. हे बघा, दत्ताचं मंदिर आहे.
हे बघ, हे हो, इथं दत्त मंदिर आहे शेजारीच. हे बघ. हे बघा, इथं महादेवाच्या पिंड्या आहेत अशा त्यावेळेस जुन्या. तिथं असं मंदिर होतं, ते अफजल खान जेव्हा आला हल्ला केला त्यावेळेस मंदिराचं शिखर बिखर असं पाडलेलं आहे इथं. हे बघा, हे कसं पाडलंय बघा. सभा मंडप होता लहान पाडलं. हे बघा, त्यावेळेच ही महादेवाची पिंड आहे. फार दिवसापूर्वी पूर्ण अशी दगडाची पिंड आहे अखंड. हे बघा. जुनी सूर्यनारायण त्यावेळेस देवस्थान त्यावेळेची. हे आता आलतो दर्शनाला पंढरपूरपासून एक सो पंढरपूर सोलापूर रोडवर एक सहा किलोमीटर अंतरावर नारायण चिंचोली म्हणजे गाव आहे. तर सूर्यनारायण म्हणून मंदिर आहे. आता तुम्हाला व्हिडिओ दाखवला, छोटा व्हिडिओ असं काढा म्हणून काढला. तर कसं काय वाटलं व्हिडिओ ते कमेंट करून सांगा. कोण नवीन असेल सबस्क्राईबर करा आणि इथं व्हिडिओ स्टॉप करतो. Okay, bye.